नमस्कार मित्रांनो, मी हेमांगी आडकर. ऐतिहासिक, अभिमानास्पद आणि गौरवशाली क्षण म्हणजे दिनांक 11 जुलै 2025 शुक्रवार रोजी आपल्या सर्वांचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले युनेस्को जागतिक वारसा नामांकन यादीत समाविष्ट करण्यात आले. आपल्या गौरवशाली इतिहासाची जागतिक स्तरावर घेतलेली दखल ही सर्व महाराष्ट्र, भारत आणि जगातील सर्व शिवप्रेमी माणसांसाठी अभिमानाची बाब आहे. यासाठी सर्वांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. स्वराज्य स्थापनेसाठी शिवाजी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी प्राणांची बाजी लावत तसेच विविध सत्ताधाऱ्यांच्या अन्यायाला चिरडत आपल्या या महाराष्ट्र भूमीला आणि या संस्कृतीला जपण्यासाठी विविध गड किल्ल्यांची निर्मिती केली. तर या गड किल्ल्यांचा इतिहास आणि त्याचे देखणे रूप, त्याच्या भव्यपणाच्या छटा ही सर्व माहिती मी तुमच्यासाठी माझ्या Bhramanti With HA या चॅनलद्वारे घेऊन येतच असते. तर आशा करते की तुम्हाला माझ्या या माहितीचा उपयोग नक्की होत असेल आणि या किल्ल्यांची भ्रमंती देखील आवडत असेल. तर असेच किल्ल्यांची सफर मी तुमच्यासाठी आणत राहीन. या गड किल्ल्यांची जी संपत्ती महाराजांनी आपल्याला निर्माण करून ठेवली त्यातील आणखी एक किल्ला जो समुद्रात बांधला त्याची भ्रमंती आणि इतिहास आज आपण पाहणार आहोत. तर तो किल्ला आहे पद्मदुर्ग किंवा कासा किल्ला. चला तर किल्ल्यावर जाण्याआधी माझ्या या Bhramanti With HA या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर पद्मदुर्गावर. पद्मदुर्ग किंवा कासा किल्ला हा महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील मुरुड या गावातील समुद्रकिनाऱ्यापासून सुमारे 4 किलोमीटर अंतरावर आहे. 17व्या शतकात बांधलेल्या या किल्ल्यामुळे समृद्ध सागरी इतिहासाचे दर्शन आपल्याला घडते. महाराजांनी बांधलेल्या 5 ऐतिहासिक समुद्री किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे. पद्मदुर्ग हा 1676मध्ये महाराजांनी अरबी समुद्रातील नौदलांच्या कारवायांवर नियंत्रण ठेवण्यासाठी बांधलेला. तसेच मुरुड जंजिऱ्यातील सिद्दीला शह देण्यासाठी त्याला पायबंद घालण्यासाठी बांधलेला किल्ला म्हणजे पद्मदुर्ग. राजापुरीच्या उरावर दुसरी राजापुरी तयार केली अशा प्रकारचे वर्णन या किल्ल्याचे इतिहासात आढळून येते. ज्या बेटावर हा किल्ला उभा आहे त्याचा आकार कासवासारखा आहे, त्यामुळे स्थानिक त्याला कासा किल्ला म्हणूनही ओळखतात. या किल्ल्याला एक मुख्य गड व लगतच पडकोट देखील आहे. जंजिरा मोहीम मोरोपंत पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली होती. त्यावेळी त्यांच्या मदतीसाठी धावून जाणारे व जंजिऱ्याच्या तटाला शिड्या लावणारे लाया पाटील हे रात्री पद्मदुर्ग किल्ल्यावरूनच रवाना झाले होते. पण पुढे मोरोपंत आणि लाया पाटील यांची वेळ जुळू शकली नसल्याने त्यांना माघार घ्यावी लागली. नाहीतर जंजिरा हा त्याच वेळेस शिवाजी महाराजांच्या हाती आला असता. पण जंजिऱ्याच्या तटाला लाया पाटलांनी शिड्या लावणे हे मोठे धाडसाचे काम केले होते.
त्यांच्या या साहसाची दखल घेऊन छत्रपती शिवरायांनी त्यांना पालखीचा बहुमान दिला. परंतु आपण समुद्रात फिरणारे कोळी, आम्हास पालखीची काय जरुरी म्हणून त्यांनी तो मान मोठ्या मनाने नाकारला. मग महाराजांनी त्यांना सर पाटील हा किताब देऊन त्यांचा गौरव केला. जंजिरा जरी मराठ्यांना घेता आला नसला तरी पद्मदुर्ग किल्ला हा मराठ्यांच्या आरमाराचे महत्त्व वाढवतो. पद्मदुर्ग किल्ल्याचा धाक शेवटपर्यंत सिद्दीला होता. या किल्ल्यामुळे सिद्दीची आरमारी ताकद कमी होण्यास मदत झाली. त्याचबरोबर कोकणातील किनारभागातील लोकांवर जो सिद्दीने अन्याय चालवला होता, जसे की लूटमार करणे, स्त्रियांना, मुलींना परदेशी विकणे या सर्व प्रकाराला कायमचा आळा बसला तो या पद्मदुर्गामुळेच. यश म्हणजे नेमकं काय? एक जंजिरा घेता नाही आला याचं दुःख मनात ठेवून हार न मानता त्याच्या तोडीस तोड असे पद्मदुर्ग, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग, खांदेरी, सुवर्णदुर्ग, कुलाबा असे जलदुर्गांची अभेद्य साखळीच महाराजांनी निर्माण करून समुद्रावर राज्य स्थापन केलं. यालाच म्हणतात शिवनीती. पद्मदुर्ग किल्ल्याचे दोन भाग पडतात. मुख्य किल्ला आणि पडकोट. पडकोटातील कमळ पाकळीसारख्या बुरुजांच्या बांधकामामुळेच या किल्ल्याला पद्मदुर्ग हे नाव पडले. किल्ल्याला 6 बुरुज आहेत. मुख्य किल्ला पडकोटापेक्षा थोडा उंच आहे. मुख्य किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर दोन्हीकडे देवड्या आहेत, म्हणजेच पहारेकऱ्यांची जागा. मुख्य किल्लाच पद्मदुर्गाचा बालेकिल्ला मानला जातो, कारण याच भागात किल्ल्यावरील सर्व महत्त्वाच्या वास्तू आहेत. किल्ल्यात प्रवेश केल्यावर स्वागतालाच 3 तोफा दिसतात. डावीकडील देवडीजवळून तटबंदीवर जाण्यासाठी दगडी जिना आहे. आत आल्यावर बांधकामाचे अवशेष दिसतात. पडकोटामधील चौकोनी विहीर, तोफा आणि इमारतीचे अवशेष पाहावयास मिळतात. पडकोट आणि मुख्य किल्ल्याच्या मधील खडकावर समुद्रामधून वाहून आलेल्या शंख शिंपल्यांचा ढीग साचलेला दिसतो. गेल्या 350 वर्षांमध्ये सागराच्या लाटांच्या तडाख्याने आणि खाऱ्या पाण्याने तटबंदीचे दगड झिजून गेले आहेत. तरीही तटबंदी करताना दोन दगडांमधील चुना अजून शाबूत आहे. हेच वैशिष्ट्य आहे की अजूनही हा किल्ला अथांग सागरात ताठ उभा आहे. किल्ल्यात गोड्या पाण्याच्या टाक्या आहेत. काही काळ भारतातील कस्टम ऑफिसचे एक कार्यालय येथे थाटलेले होते. हा किल्ला भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाच्या संरक्षित स्मारकाच्या यादीत समाविष्ट आहे. 2012 मध्ये स्वच्छता मोहिमेदरम्यान ASI अधिकाऱ्यांना ऐतिहासिक मूल्याचे सुमारे 250 तोफगोळे येथे सापडले. किल्ल्याच्या आत एक मुख्य अंगण आहे आणि दुमजली इमारत आहे. मराठा सैनिकांसाठी येथे राहण्याचे ठिकाण होते. इतर अनेक लहान मोठ्या वास्तू आहेत, ज्यांचा वापर धान्य कोठार आणि शस्त्रास्त्रांची साठवण म्हणून केला जात असे. सैनिकांना टेहळणी करण्यासाठी खूप मोठी जागा आहे आणि येथे 1000 सशस्त्र सैनिक थांबू शकतात.
पडकोटात किल्ल्याची मुख्य देवता काटेश्वरी देवीचे देऊळ आहे. तिथे नमस्कार करूनच मुख्य किल्ल्यात दाखल व्हायचे. किल्ल्यात एक जुनी मशीद भग्न अवस्थेत आहे. किल्ल्यावर 42 तोफा आहेत. सिद्दीच्या हालचालींवर नियंत्रण आणण्यासाठी शिवाजी महाराजांनी मोठ्या कल्पकतेने बांधलेला हा किल्ला पाहून नक्कीच अभिमान वाटतो. जंजिरा हा खाडीच्या तोंडावर प्रशस्त अशा खडकावर बांधला आहे, तर पद्मदुर्ग हा भर समुद्रात बांधलेला. त्यामुळे पद्मदुर्गाचं बांधकाम खूपच कठीण व जोखमीचं होतं. तरी हा प्रकल्प हाती घेण्याचा निर्णय व पूर्ण करण्याची जिद्द हे शिवाजी महाराजांच्या सागरी धोरणाचं एक तेजस्वी पैलूच आहे. जेव्हा पण तुम्ही जंजिरा पाहण्यास याल तेव्हा आवर्जून शिवाजी महाराजांनी बांधलेल्या या पद्मदुर्गाला भेट द्यायला जरूर या बोटीने. कशी वाटली तुम्हाला ही पद्मदुर्गाची भ्रमंती? आवडली असल्यास नक्की लाईक करा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन किल्ल्यावर. तोपर्यंत नमस्कार.